सर्दी लय झाली मला, भयंकर सर्दी झाली. गावाकडे गेले ते गावाकडचं पाणी, पुण्यात आल्यावर पुण्याचं लय भयंकर आणि ऊन वगैरे होतं, त्यामुळे थंड खाल्ले गावाकडे, पेप्स्या बिप्स्या गारी गार ही ती, त्याच्यामुळे लय सर्दी झाली बाबा आले तर. लय ऊन तोंडावर यायला लागले होतं. <clears throat> मी अजून लाईव्हला लोक येण्याची वाट बघते, त्यानंतर मी टॉपिक सुरू करेन. कारण मला बहुतेक जणांनी विचारले की तू सोलापूरला जात नाही म्हणजे नाही का, तिथं नेमकं तुझं घर कुठं आहे वगैरे, तर त्याचबद्दल मला बोलायचं आहे आज. पण मी अजून जरा म्हणजे लाईव्हला लोक येतील, कारण सगळ्यांना माहीत पडावं, त्यामुळे मी वेट करते. कारण आमच्या सोलापूर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी प्रॉपर सोलापूरचे, पण तिकडचा कसा इश्यू चालू झाला आहे आता. लहानपणापासून आम्ही इथं म्हणजे मम्मी मम्मी पप्पाचे म्हणजे भांडणं व्हायचे, पप्पा दारू पितात ना, तर त्या भांडणामध्ये मग मम्मी पप्पांचं मम्मीचं एवढं भयंकर भांडण झालं ना, मारामारी वगैरे नाही का, पप्पाने लय मारलं होतं मम्मीला. तर त्यावेळेस आम्ही एकदम लहान, दुसरीला का तिसरीला मी होते आणि बहीण तर एकदम कडेलाच बसत होती. आता ती जॉबला चालली, त्यावेळेस आम्ही इथं आलेलो आहे. तर त्याच्यातून काय झालं, आमची आत्या, मोठी आत्या, ती तिथं राहायला होती, म्हणजे जिथं आमचं घर आहे ना, आम्ही जिथं राहायला होतो सोलापूरमध्ये, हबू वस्ती देगाव नाका. एकच मिनिट, कोण आले की आता? कोण आहे? मम्मी आले आणि मम्मी मला विचारते कोण असणार दिदे. मम्मी आत्ता आले कामावरनं, तर त्यामुळं म्हणलं एकदाचा विषय सांगून टाकावा की मी नेमकं कुठं राहते, पण आम्ही का नाही जात सोलापूरला, काय झालंय आमचं, तर त्यामुळे म्हणलं एकदा सांगावं. पण अजून मी वेट करते की अजून लोक म्हणजे नाही का लाईव्हला यावं, कारण परत परत ह्याच्यावर म्हणजे बोलून उपयोग नाही. सगळ्यांना एकदाच कळा की बाबा मी का नाही जात सोलापूरला, आम्ही का नाही राहत तिकडं. मग मी आज कसं काय लवकर आली ग? तर तिकडच्या कसा घराचा इश्यू काय झालाय नेमका, कारण आम्ही जिथं राहत होतो हबू वस्तीला देगाव नाका, तर आम्ही मी दुसरी तिसरीला असताना असे भांडणं झाले. मग मम्मी आम्हाला घेऊन इकडं आली, शिक्षण पाणी इकडं सुरू झालं आणि आप्पा तिकडं होते म्हणजे पप्पा माझे.
तिकडं होते. तर त्यातनं काय झालं, तिकडं राहायचे राहायचे राहायचे, आता एक 5-6 वर्ष झालं ते पण इकडं आले निघून. पण आम्हाला पप्पांनी पण हे नाही सांगितलं की आत्याने माझ्या तिथं घर बांधलंय नाही का, पहिल्याचं घर तुटलं होतं तर तिने. मम्मी आवाज कम कर ना यार, नाहीतर बंद कर थोडा वेळ टीव्ही. मम्मी, अगं मम्मी, लाईव्ह चालू आहे माझा, कॉपीराईट येईल त्याला पण. बंद करती, तुझ्या पुरतं ठेव ना, तर बंद कर थोडा वेळ टीव्ही. आणि इकडे रिमोट.
केलंय बारीक.
नाही ना, इथं आवाज येतो मला आणि केलंय बारीक, काय केलंय बारीक, दे इकडं.
तिकडे बस ना बारीक.
तिकडे नाही ना, ह्याच्यात आवाज येतो, फोन मध्ये आवाज नाही कॅच झाला पाहिजे.
थांब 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 थांब. बस.
तुझ्या पुरता देते ना, दे इकडं. रात्री बघितलं, अजून काय बघायचं त्याला? हा बस कर. मम्मी पण मला माझं डोकं खराब करते यार. सारखं टीव्ही रात्रीच बघितलं ते परत अजून सकाळी उठून तेच बघायला लागली. तर हा सगळा इश्यू आहे की मग आपण पण आम्हाला सांगितलं नाही की तिने तिथं घर बांधलंय किंवा घर पडलं होतं म्हणून तिने तिथे पत्र्याच्या रूमात, म्हणजे 4 अशा सिंगल रूमा बांधल्यात तिने. तर आम्ही तर काय गेलो ना अजून बघायला तिने कसं बांधलंय काय केलंय. पण हाय गाईज म्हणते मम्मी पण.
हाय गाईज.
तर हा आमच्या आप्पानी काय केलं, आमच्या आप्पानी काय केलं, खरं तर आप्पाची ह्याच्यात चूक आहे.
पण आमचा नवराच लय आगाव आहे बरं का, त्यांच्या बाजून म्हणून वाट लागली त्याला आमची.
आप्पानी काय केलं, तिथं आता तिने बांधत होती, आप्पा तिकडे होते तर आप्पानी तिला सपोर्ट केला, बांधू लागले घर, सगळं झालं. आणि बांधून वगैरे झालं तरी आप्पाने आम्हाला सांगितलं नाही. आणि आता मग तिने काय केलं, त्या घराची टॅक्स भरला किंवा काय केलं, आता अजून गेलीये. हाय मावशी, मम्मी दीदी म्हणते हाय मावशी.
हाय.
<laughs> तर तिने बळकवलं, आता तिथं घर बांधलंय, टॅक्स म्हणती ती मी भरते. हाय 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 दीक्षित म्हणते डायरेक्ट ती पण मला इथं. तर तिने घर बांधले माझ्या आत्याने तिथं. तर आता गेलं तर कसं, आता टॅक्स भरायला लागली, त्याच्यावरून आमचा तिचा वाद पण झाला भरपूर वेळा की तू नको करू, तू एक रूमची जागा घे, एक रूम घे तू, तुला बाकीची जागा रिकामी ठेव, तुला कुणी बांधायला सांगितलं नव्हतं. एकतर तू तुझ्या नवऱ्याच्या म्हणजे हजबंडच्या इकडं घरी तू हक्क सांगू शकतेस. वडिलांच्या घरी आता 7 भाऊ आहेत, 6 का 7 भाऊ आणि 2 बहिणी. तर ही मोठीच आगाऊपणा करते आत्या आमची. तर तिने तिथं बांधलंय, तिला म्हणलं अगं तू तुझ्यापुरती एक खोली घे, बाकीचं ठेव. आता आम्ही तिकडे गेलो तर कुठं राहणार, भले हा चुलत्याचं घर आहे पण तिथं कधी राहणार ना, तिथं किती दिवस राहणार आम्ही समजा जरी गेलो तरी. आता समजा रेग्युलर राहायला जरी नाही गेलो, इथं आम्ही स्वतःचं घेतलं, अजून तरी स्वतःचं घेतलं नाही घर. हे घर आहे ते पण आमच्या मावशीचं आहे, म्हणजे मम्मीच्या सख्या बहिणीचं आहे बारक्या. तर तिथं पण आम्ही भाड्यानंच राहतोय ना, 5,000 रुपये भाडं आहे ह्या घराला. मग आता समजा इथं जरी घेतलं, पण आता समजा तिकडं कधी का होईना जाणं झालंच किंवा काय झालं गेलं, गाव आहे शेवटी, तिथं गेलो तर राहणार कुठं? ह्याच्यावरून आमचा वाद चालू आहे की तू एक खोलीची जागा घे, असं नाही की तू घेऊ नको.
तुझ्या पण वडिलांचीच आहे, तू एक रूम घे आणि बाकीची जागा सोड. पण त्याच्यावरून एवढा भरपूर वाद झाला की ती ऐकायला तयार नाही. आणि शेवटी आता ती ऐकतच नाही, म्हणते मी काय जागा देत नाही, मी काय जागा सोडत नाही. आणि ह्याच्यात मेन गोष्ट माझ्या आप्पांची चूक आहे. आप्पांनी स्वतः तिला करू लागले किंवा आप्पाच्या नावावर होती, नाही नाही आप्पांच्या वडिलांच्या नावावर जागा आहे ती, पण आप्पाच राहत होते तिथं, त्यामुळे ती जागा मेन गोष्ट राहिली. नाहीतर एवढे दिवस ती जागा फत्ते झाली असती, लोकांनीच बळकवली असती ती, तर तिला पण टिकू दिलं नसतं. आम्ही इकडं आलो निघून, भांडणं झाले वगैरे म्हणून आप्पा तिथं राहिला होते. 5-6 वर्ष झाला आता तिच्या नावावर जागा केल्यापासनं, तिने बळकवल्यापासून आप्पा आमच्यापाशी आलेत. आप्पा पण एवढे शान आहेत, म्हणजे माझे स्वतःचे वडील, त्यांनी असा गेम केलेला आहे. तर असं आम्हाला पण वाटतं की बाबा आता आमच्या इथं खातात पितात राहतात आप्पा, काय करणार आता, वडील आहे शेवट कुठं पाठवणार, म्हणून आम्ही पण जागा दिलेला आहे. आणि त्याच्यावरनं किती दिवस भांडणार ना जागेवरनं. आणि ह्या उतारवयात आता ते पण सांभाळणार आहे का, त्यांच्याकडे आम्ही पाठवून दिला आत्याने, बाबा जा जागा दिली ना तू बहिणीला, आपाला सांगितलं की तुम्ही आता जागा दिली तर तुम्ही तिच्यासोबत राहावा जाऊन, किंवा त्यांना सांगा सांभाळायला, 2-2 पोरं आहेत सांभाळतील तुम्हाला. पण कोण सांभाळतं का, 2-4 दिवसाच्या वर कुणाला सांभाळणं होत नाही किंवा कुणाला सहन होत नाही. त्यामुळे आम्ही गप्प बसतो, जाऊ दे वडील आहे काय करायचंय. घेतली जागा बळकवली. आता त्या दोघा बहीण भावांचा काय प्लॅन होता माहित नाही, तर आमच्या आप्पांमुळेच झालेलं आहे, ही जागा आमच्या हातातनं गेलेली आहे सोलापूरची. तर हीच मेन कारण आहे की ती जागेवरनं भांडणं चालू आहे. तिने तिथं पत्र्याचे शेड मारलेत 2-3, आणि तिथं गेलं की परत अजून वाद होतोय, त्यामुळं आम्ही जात नाही. खरं कारण ही आहे सोलापूरला. आणि मी आता जयंतीला पण गेले होते, 20 तारखेला सोलापूरची जयंती होती, जयंतीला गेले होते, तिथंच मी जयंतीला गेले आणि तिथनंच परत मावशीकडे रिटर्न गेले गाडीवर बसून. भाऊजी आणि भाऊ होता माझ्यासोबत, तर मी तिथनंच गाडीवर बसून माघारी गेले मी 11 वाजता, पण तिथं थांबले नाही. काय करायचं, उगाचच वाद होतात, ती द्यायला तयार नाही, आम्ही किती वाद करणार. आणि शेवटी आमच्या आप्पानीच, आमच्या पप्पानी स्वतःच्या त्यांना जागा दिलेली आहे, स्वतःच्या बहिणीला. बोलणार काय आता त्यांना, त्यांच्या म्हणजे आमचा विचार नाही आला त्यांना, त्याला काहीच करू शकत नाही आता आम्ही. त्यामुळं खरं कारण ही आहे की आम्ही सोलापूरला जात नाही. तिथं घर होतं ते आमच्या आत्याने बळकवलंय, म्हणून त्याच्यात जाण्यात आणि सारखी किती वेळा भांडणार. इथं पण आमचे भांडणं झाले भरपूर वेळा. इथं राहते आत्या, आता तिकडे गेली आहे, तिचे 2 पोरं आहेत, त्यांनीच बघायला लागले ते घर. तिनं बळकवलं, आता तिला वाटतं की तिचे 2 पोरं आहेत, पण तिने पण विचार करायला पाहिजे बाबा स्वतःला भाऊ पण आहे, तर त्याला पण मुलगा आहे किंवा मुली आहेत, भले तुला राहायचंय तर एक घर घ्या असं आमचं म्हणणं होतं, पण ती ऐकत नाहीये. त्या जागेवरनं भरपूर भांडणं व्हायला लागलेत. तर आणि मेन गोष्ट आमचे पप्पा आमची साथ देत नाहीयेत, त्यामुळे हा सगळा मॅटर वाढतोय की घराचा आम्हाला ते सोलापूरचं घर भेटत नाहीये.
तर त्यामुळं खरं कारण आहे की मी जात नाही किंवा कधी तुम्हाला तिकडे दिसले नाही सोलापूरला. हा सगळा वादच चालू आहे. तिथं जाऊन राहणार तरी कुठं? आता तिने घरच बळकवलंय म्हणल्यावर आम्ही कुठं जाऊन राहणार तिथं आता? होप सो आता काय माहीत नाही कधी आम्हाला त्या सोलापूरला घर दुसरं घेणं होईल किंवा नाही होईल, काय सांगू शकत नाही इन फ्युचर. सध्या तर पुण्यातच राहतोय, ते पण भाड्यानं राहतोय. इथं घेणं झालं तर चांगलीच गोष्ट आहे. तिकडं जायची पण इच्छा होत नाही आता, कारण तिथं गेलं की वाद होतोय, त्या घरावरनं सारखं भांडणं होत आहेत आणि मेन गोष्ट आमचे पप्पा आमची साथ देत नाहीत. म्हणून असं वाटतंय की आता बघू, चालू आहे बोलणं, पण वादाशिवाय काय भेटत नाही. भरपूर वेळा वाद झालेला त्या घरावरनं. जाऊन बघायचं आता, तेच करणार आहे, आपल्याला पाठवून देणार आहे तिकडे सोलापूरला, की घर दिलं बहिणीला तर बहिणीच्या इकडे जाऊन राहावा सोलापूरला म्हणणार आहे आता. तेच चालू आहे आज. बघू, भैया पण येतो बोललाय तर बोलून बघू. किती दिवस म्हणजे नाही का, तिकडे गेलं तर जायला ऍटलिस्ट राहायला तर जागा पाहिजे ना माणसाला, कुठे राहणार? काय बाबा अवघड आहे. पण हे स्वतःच्या वडीलच असं म्हणजे नाही का हे करू शकतात, काय बोलूच शकत नाही आता आम्ही पण. आणि काय बोलणार ना आता, लोकांना पण काय वाटन बघा, पोरं आता लेकरं कमवायला लागली आणि शिकले सवरले चांगले झाले तर बापाला दिलं हाकलून, पण काय माहिती त्यांना की आमच्या बापाने काय केलं आमच्यासोबत असं. त्यामुळं आम्ही जात नाही. खास कारण ही आहे सोलापूरला न जाण्याचं आमचं, की आमचे वाद चालू आहेत त्या जागेत आणि ते घर तर बळकवलंच आहे आमच्या आत्यानी, त्यामुळे आमच्या राहायचे वांदे आहेत तिकडं. त्यामुळे इथं हाय तर इथं स्थायिक व्हायचं आहे असं ठरवलंय आम्ही आता. किती भांडणं करणार त्या जागेवरून, आणि भांडणं करून उपयोग नाही, कारण आमच्या स्वतःच्या वडिलांनीच त्यांना ती जागा दिलेली आहे. त्यामुळे आता ठरवलंय बघू की तुम्हीच जावं म्हणणार आहे आप्पांना तिकडं राहायला. मेहनतीची हिसकावून घ्यायला. अगं ही दुसरे तर लोक गोष्ट वेगळी आहे ना, पण स्वाती ती स्वतःची बहीण आहे की, स्वतःच्या बहिणीने भावाचं घर बळकवलं म्हणल्यावर काय बोलायचं तिला. ह्याच्यावरनं हिथं पण वाद झाला होता, हिथंच राहती ना ती, पुण्यात इथं राहती, आता गेली तिकडे राहायला वाटतं. इथं राहते, इथं पण वाद झाला होता भरपूर, पण नाही देत बोलती ना ती. तर म्हणलं घे तुला, तू म्हणलं तू तर सुखी राहा, आम्ही तर नाही जाणार सोड. आम्हाला कधी झालं आमच्या मेहनतीने आम्ही इथं घेतलं तर आम्ही इथंच राहू म्हणलं, तू एकटी राहा म्हणलं त्या घरात. इन फ्युचर आमच्याकडनं कधी झालं होप सो असा दिवस आला की बाबा सोलापूरला पण आम्ही तिच्या समोर एखादं घर घेऊ असं वाटतंय, पण काय आता माहित नाही पुढे जाऊन काय होईल आणि काय नाही. ती पुण्यामध्ये आत्या होती ती का? हो तीच तीच ती मोठी आत्या लय चालूपणा करते ती. कसं काय वाटत नाही काय माहित नाही बाबा, लोकांचं हिसकावून घ्यायची. तिच्या नवऱ्याकडचं सोडलंय, तिच्या नवऱ्याकडचं घर नाही, दार नाही, जात नाही, विचारत नाही, आणि इथं भावाचं घर बळकवलंय. आमचा पण तिला विचार येत नाही म्हणल्यावर अवघड गोष्ट आहे बाबा.
तिला स्वतःला पण माहिती आहे आम्ही पण इथं आली तर आली पुण्यात, आमच्याच जीवावर आली हा. आमचीच आत्या मोठी. आम्ही इथं पुण्यात पहिले होतो. मम्मी आम्हाला घेऊन आली आपासोबत भांडण झाले म्हणून, आणि फोन करून वगैरे इथं तिथं आमच्या घरात आली राहायला. आम्ही बोलवून घेतलं.
तिने आमच्याच आपण आणलंय म्हणा.
आमच्याच आपानी घेऊन आलं, पाठवलं इकडं.
आमची बायको लय कमवती, चल म्हणून.
चला म्हणून इकडं पाठवलं. आमच्याच जीवावर आले, आमच्याच पुण्यात आल्यावर पण आमच्याच घरात राहिले, आमच्या जीवावर म्हणजे हे झाले आणि आम्हालाच फसवलं आणि आम्हालाच टांग दिली आणि आमचं घर बळकवलं सोलापूरचं. आणि स्वतःची सख्खी बहीण अशी करती. आणि आता आम्हाला तर आमच्या वडिलांचा एवढा राग येतोय ना, पण काहीच करू शकत नाही. कारण लोक म्हणतील आता की तुम्ही आता कमवायला लागले म्हणून त्याला हाकलून दिलं घरातनं की जा बहिणीकड. पण त्यांना काय माहिती रिअल स्टोरी अशी की आम्हालाच आमच्या वडिलांनी बेघर केले. गेलं तरी तिकडे घरच नाही ना राहायला आम्हाला, नुसता वाद होतो त्या घरावरनं. त्यामुळे आम्ही सोलापूरला जात नाही. मेन कारण ही आहे की मी सोलापूरला जात नाही किंवा आम्ही कोण जात नाही सोलापूरला, कारण घरच नाहीये. ती बळकवलं ती बळकवलं, आता काही येऊ शकत नाही ती घर. त्याची आम्ही अपेक्षा पण सोडलेली आहे. जेव्हा होईल इन फ्युचर आमचा, आम्ही म्हणजे पुण्यात बघू असा आमचा विचार चालू आहे. ही पण हाय तर ही भाड्यानेच आहे, मावशीचं घर आहे माझ्या. 5,000 रुपये भाडं आहे याला. तर बघू, होप सो असा दिवस कधी येईल माहीत नाही. तर सगळ्यांना हेच सांगायचं होतं मला, कारण इन्स्टाला पण मला भरपूर लोक विचारत होते की दीदी सोलापूरला कधी येणार आहे, काय येणार आहे. मी जयंतीला आलते सोलापूरला 20 एप्रिलला, तिथून तिकडंच निघून गेले, कारण तिथं थांबण्यासाठी काय करणार आहे, कुणाच्या घरी राहणार ना तिथं. आणि चुलत्याच्या घरी राहायचं म्हणल्यावर एक दिवसासाठी कशाला, म्हणलं जाऊ दे चल जाऊ म्हणलं तिकडं, म्हणून नाही जात आणि तिकडे येत पण नाही. हे खास कारण आहे, कारण सगळ्यांना वाटत होतं की बाबा ही कुठं राहती, तुमचं घर कुठे आहे दीदी, हे सगळं विचारतात, पण दीदीचं घरच राहिलं नाही आता. हा मेन मुद्दा होता जो मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचाच होता एक ना एक दिवस. दीदीचं घरच बळकवलं आत्यानी, तर दीदी कुठं राहणार सोलापूरला जाऊन. त्यामुळं सगळ्यांना वाटत होतं की मी माझं घर दाखवावं सोलापूरचं, मी कुठं राहते, पण माझं घरच बळकवलं आत्याने आमच्या, तर आम्ही दाखवू काय सोलापूरला. तरी पण एक दिवस असा येईल नेमका की बाबा जेव्हा मी सोलापूरला जाईल, माझी अशी लई इच्छा आहे की तिच्याच जीवावर तिच्याच समोर तिथंच सोलापूरमध्ये जागा घेऊन दाखवायची दुसरी, असा माझा एकदम म्हणजे मनापासून इच्छा आहे. कारण तिने आम्हाला आमचं घर बळकवलंय ना की आम्हाला तिकडे राहायला जागा नाहीये, काही नाही, जाऊ पण शकत नाही. तर मला तेच एक हे आहे आणि होप सो ती माझं स्वप्न पूर्ण व्हावं असं मला पण वाटतं. कारण कसं आहे आता त्यांना तिला पण माझ्या आत्याला पण समजायला पाहिजे होतं की बाबा भाऊ आहे, त्याला पण एक मुलगा आहे, मला एकच भाऊ आहे, कारण आम्ही दोघी बहिणी आहेत, त्याला पण एकच मुलगा आहे. आणि आम्ही असं पण म्हणत नाही की बाबा तू राहूच नको किंवा घेऊच नको, एक घर बांध आणि बाकीची जागा सोड, तू एक घरापुरतं राहा आणि एक घर घे तुला. पण नाही म्हणती ती, देणारच नाही म्हणती मी कसलंच.
काय माहिती, होप सो झालं तर चांगलं आहे ग. त्यामुळं आणि राहते, माझा ऍड्रेस तर सगळ्याला माहित असेल, हाबू वस्ती जुना देगाव नाका, तिथं राहते. पण उपयोग नाही आता, ते ऍड्रेस पण सांगून काय करणार आहे ना. तिथं जाऊच शकत नाही. गेलं तर नुसतं भांडण, नुसतं भांडण होतंय तिथं, दुसरं काही होत नाही. जागेवर नुसतं भांडण होतंय आणि ती काय जागा सोडायला मागत नाही. आणि मेन गोष्ट, आमचे वडील आमची साथ देत नाहीत, म्हणून आम्ही पण काय करू शकत नाही त्या जागेचं. म्हणून आम्ही पण विषय दिलाय सोडून सोलापूरच्या जागेचा. तर बघू आता, झालं पॉसिबल तर कधी घेऊ सोलापूरला परत दुसरं घर किंवा जागा, नसेल तर पुण्यातच राहायचं, कमवायचं, खायचं, बास, दुसरं काय. तर म्हणलं हेच जरा सांगावं, सगळ्यांना वाटत होतं की इंस्टाग्रामला पण मला लोक विचारायचे, तू सोलापूरला कुठं राहती, काय ॲड्रेस, कधी येणार आहे. तर येते मी भरपूर वेळा, म्हणजे 2-3 वेळा येऊन गेले, पण बाहेरच्या बाहेरच मी निघून जाते, कारण राहणार कुठे आहे ना. आणि तुम्हाला तर काय सांगू मी, मी इथं राहते या म्हणून, घरच नाही तिथं, माझंच घर बळकवलं तर मी तुम्हाला दाखवू काय आणि सांगू काय या म्हणून. हेच खरं कारण आहे की आम्ही सोलापूरला जात नाही आणि मी पण कधी येत नाही आणि त्याच्यातून वाद निर्माण होतो, त्यामुळं आम्ही पण तो विषय बंद केलेला आहे. बघू आता काय होईल ते माहीत नाही त्याचं पुढे. मिळणार तर नाही ती जागा, तिने बळकवली ती बळकवली आता. हो. बाकी काय, सगळ्यांचं झालं का नाही चहा पाणी? माझी जरा तब्येत ठीक नाही, कालपासून ताप यायला लागलाय मला. पुण्यामध्ये कुठे राहतात? पुण्यामध्ये इथं हडपसर एरियामध्येच राहते, मावशीच्या घरात राहते. म्हणजे 5,000 रुपये भाडं देतोच आम्ही सोडा, कारण तिने दुसरं जरी कोणाला ठेवलं तरी भाडं देणंच आहे ना. मग आम्ही राहतोय म्हणलं घेते ती, कमीच घेते आमच्याकडून, 5,000 रुपये भाडं घेते. मम्मीची सख्खी बहीण लहान. बाकी काय, सगळ्यांचं झालं का नाही चहा पाणी? मला पण कालपासून बरं वाटत नाहीये, ताप यायला लागलाय, सर्दी झाली. आता गावाकड इकडचं तिकडचं पाण्यामुळं वगैरे, पाण्यामुळं वगैरे हे झालंय, लय सर्दी झाली, ताप यायला. काल 2 वेळा ताप आलता मला. नाही अगं, मम्मी आत्ता आली कामावर ना, आता चहा करणार आणि मग पिणार. स्वाती लाके ही माझी बहीण आहे बरं का, जिच्या आम्ही घरात राहतो, जी मावशी माझी, तिचीच ही मुलगी. तर माझी मावस बहीण आहे स्वाती लाके ही. तर तिच्याच घरात आम्ही भाड्याने राहतोय.
दवाखान्यात जायचं नाही. घेतली गोळी. आता मी स्टाफ नर्स आहे, रोज दवाखान्यात नाईट चालू झाली माझी. घेतली गोळी, पण आता 2-3 दिवस लागणारच ना प्रत्येक. आता कालपासूनच ताप यायला लागलाय. बरं व्हायला एक 2-3 दिवस तर लागतातच. अँटीबायोटिक सुरूच करावं लागेल मला वाटतंय. तर फायनली सगळ्यांना कळलं असेल मी सोलापूरला का जात नाही किंवा का दाखवत नाही किंवा का तिथं राहत नाही. तुम्हाला कळलंच असेल. आणि इन फ्युचर झालंच काय चांगलं तर ते पण मी सांगलच तुम्हाला माहिती आहे. आणि आलेच तिकडं तर बघू काय होतंय माहित नाही. होईलच होप सो काय ना काय. बाकी काय चालू आहे सगळ्यांचं? रोज ब्लॉग बघताय का ना सगळे? नाही, व्ह्यूज तर वाढतायत, मला दिसायला लागले, बघायला लागलेत सगळे, पण कमेंट करत जा, आवर्जून कमेंट करत जा. आणि तुम्हाला तर माहित आहे मी सगळ्यांच्या कमेंटला रिप्लाय देते, तर त्यामुळं कमेंट करत जावा. कमेंट करायला विसरू नका. सगळ्यांनी कमेंट करा, सपोर्ट करा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. जसं तुम्ही इन्स्टाला करायलाच लागलात सपोर्ट, इथं पण आहेच, पण कमेंट करायला विसरू नका. कसं तुमच्या कमेंटनी मला पण असं म्हणजे उत्साह वाढतो माझा की बाबा हा एक्सायटेड होते मी पण नाही का, चला दुसरा ब्लॉग बनवू यार, बघायला लागलेत म्हणजे मला कमेंट करायला येत, मी मला बोलतायत लोक, म्हणजे नाही का आवडतंय सगळ्यांना. तर त्यामुळं कमेंट करत जावा, म्हणजे मला पण एक उत्साह वाढतो माझा ब्लॉग बनवायचा, व्हिडिओ बनवायचा. त्यामुळं ब्लॉग आवर्जून बघत जावा. आणि प्रत्येकाच्या कमेंटला तर मी रिप्लाय देते. चांगल्या कमेंट करा, चांगलेच रिप्लाय देणार मी सगळ्यांना. स्वातीला हा बघते, हो तू बघते, कमेंट करत जा. हा दुपारी आलते तुझ्या 2 व्हिडिओला कमेंट, दिला ना मी रिप्लाय तुला पण ग. तर सगळ्यांना हे रिझन कळलं असेल, कारण मला सगळे इंस्टाग्रामला विचारत होते की भरपूर लोक की तू बोलते असं पण येत नाही सोलापूरला किंवा कुठं राहते सांगत नाही. तर हेच कारण आहे, काय करू, आले तरी मीच बाहेरच्या बाहेर जाते आणि काय सांगू मी, घरच नाहीये म्हणलं तिथं राहायला आता आमचं, आणि काय करायचं सांगून. ऊन अजून पडलं यार. आणि ज्यांनी ज्यांनी हा म्हणजे लाईव्ह बघितला नसेल त्यांनी, मी हा पोस्टच करणार आहे लाईव्ह, कारण सगळ्यांना कळलं पाहिजे का आम्ही सोलापूरला जात नाही, का आम्ही सोलापूरला राहत नाही, काय झालंय आमच्या घराचं, काय इश्यू चालू आहे. तर सगळ्यांनी नंतर का होईना बघा आणि कमेंट करा.
तर चला, आता मी पण चहा पाणी करते. सर्दी झाली, त्याच्यामुळे घसा दुखायला लागला. मी पण चहा पाणी करते, जरा बरं वाटन. आवरून जायचंय नाईटला अजून. उद्या हा 1, 2, 2 तारखेपर्यंत माझी नाईट आहे. त्यानंतर परत डे सुरू होईल. आणि 25 तारखेला मला जायचं पण आहे परत. 25 नाही, 24 तारखेला जाईल. गावी पण जायचंय. त्याचा मी ब्लॉग टाकणारच आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल मी काय आता सांगत नाही. लग्न आहे, त्यासाठी जाणार आहे एवढं कन्फर्म. चला, सगळ्यांना बाय. घ्या काळजी घ्या, सगळ्यांनी काळजी घ्या. कमेंट करायला थोडं विसरू नका आणि सपोर्ट करा. बाय सगळ्यांना, बाय.